नऊ दिवस नऊ रंग नऊ नैवेद्य. पहिला दिवस पांढरा रंग, नैवेद्य तुपाचे पदार्थ, माळ आंब्याची पाने. दुसरा दिवस लाल, नैवेद्य साखर, माळ गोकर्णीची फुलं. तिसरा दिवस निळा, नैवेद्य दूध, माळ तुळशीची पाने. चौथा दिवस पिवळा, नैवेद्य गोड भजी, माळ लवंग. पाचवा दिवस हिरवा, नैवेद्य फळं, माळ लाल फुलं. सहावा दिवस राखाडी, नैवेद्य मध, माळ बेलाची पानं. सातवा दिवस नारंगी, नैवेद्य कडाकणी, माळ झेंडूची फुलं. आठवा दिवस मोरपंखी, नैवेद्य खीरपुरी, माळ शेवंती. नववा दिवस गुलाबी, नैवेद्य तिळगुळ, माळ लिंबूंची किंवा झेंडूची. आणि दहावा दिवस विजयादशमी, महानैवेद्य पुरणपोळी. सरस्वती पूजन, शस्त्रपूजन, रावण दहन आणि आपट्याची सोन वाटप. आपल्या सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.